नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की न्यायालयामध्ये, दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होत असतात, ज्यामध्ये मनाईचे सुद्धा दावे असतात, ज्याला आपण इंजंक्शन सूट असं म्हणतो. त्यामुळं आपण कायदेशीर तरतुदी, त्याची क्लिष्टता आणि त्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स वगैरे या गोष्टीमध्ये न जाता आपण या मुद्द्यावर आज बोलणार आहोत की एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध मनाईचा दावा दाखल केला, ज्याला इंजंक्शन सूट आपण असं म्हणतो. आणि त्या मनाईच्या दाव्यामध्ये त्या व्यक्तीची केस अशी आहे की अमुक प्रॉपर्टी ही माझ्या मालकी कब्जे वहिवाटीची आहे, जे प्रतिवादी आहेत ते माझ्या मालकी हक्काबद्दल, कब्जे वहिवाटीबद्दल हरकत करीत आहेत, मला ती मिळकत वहिवाटण्यापासून प्रतिबंध करीत आहेत, तर त्यांनी माझ्या या कायदेशीर मालकीबाबत, कब्जे वहिवाटीबाबत हरकत अडथळा करू नये. जी माझा कब्जा आहे मालकी हक्काने, तर त्याच्याबद्दल मिळकत माझ्या मालकीची आहे, परंतु दावा कशा संदर्भात आहे तर फक्त मनाईचा आहे, म्हणजे त्या मिळकतीला हरकत अडथळा करू नये, कब्जे वहिवाटीला, विदाऊट डिक्लेअरिंग the title, म्हणजे मालकी हक्क, मी या मिळकतीचा मालक आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं असं न म्हणता फक्त सूट फॉर सिम्प्लिसिटर इंजंक्शन, म्हणजे फक्त निरंतर ताकिदीचा दावा, suit for permanent injunction, not to disturb my peaceful possession, not to disturb my cultivation, अशा स्वरूपाचा दावा दाखल केला. प्रतिवादी माननीय न्यायालयामध्ये हजर झाले. प्रतिवादींनी त्यांची कैफियत दिली आणि प्रतिवादींनी त्यांच्या म्हणण्यामध्ये असं म्हटलं की वादीने दाव्यामध्ये जी मिळकत नमूद केलेली आहे, लिहिलेली आहे, ती मिळकत त्यांच्या मालकीची नाही, त्या मिळकतीचे ते मालकच नाही. आणि त्याच्यासाठी प्रतिवादीने त्यांचा काही पुरावा दिला की वादी हे त्या मिळकतीचे मालक नाहीत, म्हणजेच थोडक्यात प्रतिवादीने वादीची मालकी जी आहे ती डिस्प्यूट केली, त्याच्याबद्दल मान्यता दिली नाही की ती मिळकत त्या वादीच्या मालकीची आहे, म्हणजे वादीची मालकी ही वादामध्ये आली. दावा आहे मनाईचा, suit for simpliciter injunction. Under such circumstances when the title of the plaintiff is in dispute, under such circumstances can the simpliciter suit for injunction will be tenable, will be maintainable. म्हणजे मालकीबद्दल वाद उपस्थित केल्यानंतर फक्त मनाईचा दावा हा चालू शकतो का, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचे काय न्याय निर्णय आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर मित्रांनो, एक अशीच केस आहे जी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती.
कायायुला, मी स्पेलिंग सांगतो म्हणजे प्रोनाऊन्सिएशन आणि स्पेलिंगमध्ये मिसमॅच होऊ नये. K A Y A L U double L A, K A Y A L U double L A, Kayalula Parambath, P A R A M B A T H, Moidu, M O I D U, Haji, H A J I versus Namo D L E, N A M B double O D I Y I L. Me spelling पुन्हा एकदा रिपीट करतो, N A M B B for ball double O D I Y I L, Vinodan, V I N O D A N. हा न्यायनिर्णय आहे सात सप्टेंबर दोन हजार एकवीसचा. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे आणि या न्यायनिर्णयामध्ये हाच मुद्दा होता की प्रतिवादीने वादीची मालकी जी आहे त्याच्याबद्दल वाद उपस्थित केलेला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं प्रतिवादीचं की वादीचा दावा हा फक्त मनाईचा आहे, निरंतर ताकदीचा आहे आणि वादी हे त्या मिळकतीचे मालकच नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये हा फक्त मनाईचा दावा, suit for simpliciter injunction, whether it will be maintainable, तो कायद्याने चालू शकतो का, याबद्दलचा हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयाच्या आपण जर या न्यायनिर्णयाची मी तारीख आत्ताच आपल्याला सांगितली, दोन हजार एकवीस सालचा हा न्यायनिर्णय आहे, सात सप्टेंबर दोन हजार एकवीसचा. आणि या न्यायनिर्णयाच्या पॅरा नंबर दहा जर आपण पाहिलं, महत्त्वाचं जे आहे ते पॅरा नंबर दहामधील ए बी सी आपण पाहणं गरजेचं आहे. तर पॅरा नंबर दहामध्ये असं म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की the short question that falls for consideration before us, काय मुद्दा आहे ते लिहिलेला आहे, whether the learned single judge of the High Court was right in holding that the suits the suit simpliciter for permanent injunction without claiming declaration of title as filed by the plaintiff was not maintainable. फक्त मनाईचा दावा जो आहे तो कायद्याने चालू शकतो का, की ज्या दाव्यामध्ये मालकी हक्काबद्दलचं डिक्लरेशन ठराव होऊन जाहीर होऊन मिळावी की मी या मिळकतीचा मालक आहे, तर अशी मागणी केलेली नाही, फक्त मनाईची मागणी आहे की मिळकत माझ्या कब्जामध्ये आहे आणि त्या प्रतिवादींनी माझ्या मालकी कब्जेवाटीला हरकत अडथळा करू नये, तर अशा स्वरूपाचा दावा चालू शकेल का? तर या संदर्भामध्ये the issue is no more res integra, the position has been crystallized by this court in the case of Ananthula Sudhakar ही एक केस आहे पूर्वीची, supra, in paragraph twenty one which reads thus. तर त्या केसमधल्या पॅराग्राफ एकवीसचा संदर्भ या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, टू समराईज करण्यासाठी, the position in regard to suit for prohibitory injunctions relating to the immovable property is as under. म्हणजे जे रिलीफ्स आहेत, प्रोहिबिटरी रिलीफ्स मागणीचे जे दावे आहेत मनाईचे, त्याच्या संदर्भामध्ये त्या केसमध्ये असं म्हटलेलं होतं. असं म्हणून या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने संदर्भ दिला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की where a cloud is raised over the plaintiff's title, जेव्हा वादीच्या मालकी हक्कावर ढग येतात असं म्हटलेलं आहे. अर्थार्थी आपण घ्यायचं नाही. थोडक्यात मा वाद जी वादी आहे त्यांची मालकी जी आहे ती क्लिअर नाही आहे, स्पष्ट नाही आहे आणि ती वादामध्ये आहे. प्रतिवादीचं म्हणणं आहे की ते त्या मिळकतीचे मालकच नाहीत. अशा परिस्थितीमध्ये where a cloud is raised over the plaintiff's title and he does not have possession, a suit for declaration and possession. म्हणजे जेव्हा मालकी हक्काबद्दल संशय आहे, मालकी क्लिअर नाही, कब्जाही नाही, त्यावेळी वादीनं काय केलं पाहिजे? मालकी ठरवून मागितली पाहिजे आणि कब्जाची मागणी केली पाहिजे. पुढं असं म्हटलंय, suit for declaration and possession with or without consequential injunction. म्हणजे इथे मनाईच्या मागणीसोबतच मालकी हक्क ठरवून मिळण्याचा दावा असला पाहिजे आणि त्यासोबतच कब्जा मागणीचा दावा असला पाहिजे. पुढं असं म्हटलंय की ही रेमेडी आहे असं म्हटलंय, where the plaintiff's title is not in dispute. जर का वादीची मालकी वादामध्ये नाही, उदाहरणार्थ एक मिळकत वादीची आहे, एक मिळकत प्रतिवादीची आहे. वादीचं असं म्हणणं आहे की या मिळकतीचा मी मालक आहे, ही मिळकत माझ्या कब्जे वहिवाटीमध्ये आहे. प्रतिवादी हा माझा शेजारी आहे आणि प्रतिवादी माझ्या या कब्जे वहिवाटीला हरकत करतोय, बांधाची टोकराटोकरी करतोय, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यांना प्रतिबंधित करण्यात यावं. आता या उदाहरणामध्ये काय झालं की ती मिळकत वादीच्या मालकीची आहे हे वादीलाही मान्य आहे, प्रतिवादीलाही मान्य आहे. म्हणजे प्रतिवादी हा वादीच्या मालकीबद्दल वाद उपस्थित करत नाही. त्यामुळं अशी परिस्थिती असेल तर काय करता येईल? तर where the plaintiff's title is not in dispute, ते वादातील नाही मालकी हक्क, ऑर अंडर अ क्लाउड, किंवा त्याच्याबद्दल कोणताही संशय नाही आहे, but he is out of possession, पण कब्जा त्यांच्याकडे नाही, तर त्या परिस्थितीमध्ये he has to sue for possession with a consequential injunction. तर त्यांनी कब्जा मागणीसाठीचा मनाईचा दावा दाखल करू शकतात. Where there is merely an interference with the plaintiff's lawful possession or threat of dispossession, it is sufficient to sue for injunction simpliciter. म्हणजे फक्त मनाईचे दावे कधी करता येतील? जर जे वादीचा कायदेशीर कब्जा जो आहे तो त्या कब्जा वहिवाटीला हरकत अडथळा होत असेल, त्या कब्जातून काढून टाकण्याच्या संदर्भामध्ये धमकी दिली जात असेल, तर त्या अनुषंगाने जे आहे तर अशा प्रकारचे मनाईचे दावे करता येतील. आणि पुढं असं म्हटलेलं आहे बी मध्ये की as a suit for injunction simpliciter is concerned only with possession, normally the issue of title will not be directly and substantially in issue. जेव्हा अशा प्रकारचे मनाईचे फक्त दावे असतात तर त्याच्यामध्ये मालकी हक्काबाबतचा मुद्दा नसतो, कारण मालकी हक्कावरूनच कब्जे वहिवाट आलेली आहे आणि त्या कब्जे वहिवाटीला समोरच्या व्यक्तीने हरकत करू नये अशा स्वरूपाचा तो दावा असतो. मालकी हक्काचे सुस्पष्ट असे कागद असतात. पुढे असं म्हटलेलं आहे, the prayer for injunction will be decided with the reference of finding of possession. फक्त कब्जावरून जे आहे ते दावा, तो इश्यूज डिसाईड करता येतात. परंतु महत्त्वाचा जो आपला विषय आहे ते पुढं आहे, बट इन केसेस, अशा प्रकारच्या केसेसमध्ये where de jure possession has to be established on the basis of title of the property as in case of vacant site. जेव्हा जागा रिकामी असते आणि दोन पक् व्यक्ती म्हणतात की माझा कब्जा आहे, the issue of title may directly and substantially arises for consideration. एक जागा आहे ज्याच्यावर दोन व्यक्तींचं म्हणणं आहे की मी याचा मालक आहे, ही जागा माझ्या ताब्यामध्ये आहे असं दोघंही व्यक्ती म्हणतायत, वादी म्हणतोय प्रतिवादी म्हणतोय. अशा परिस्थितीमध्ये मालकी हक्काचा मुद्दा हा येतोच असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. ॲज विदाऊट फाइंडिंग देअरऑन, म्हणजे केवळ मनाईचा दावा दाखल केला म्हणजे त्या तो दावा डिसाईड करायचा, त्याच्यामध्ये प्रतिवादीच्या विरुद्ध मनाई जी आहे ती द्यायची असं करता येणार नाही असं म्हटलेलं आहे. कारण जेव्हा जागा रिकामी असेल आणि दोन व्यक्ती त्याच्यावर म्हणतायत की ही मिळकत माझ्या मालकीची आहे, ती माझ्या कब्जात आहे, त्यावेळी मालकी हक्काचा इश्यू त्या केसमध्ये येणारच आणि त्यावर फाइंडिंग द्यावं लागेल, म्हणजे त्यावर माननीय न्यायालयाने आपलं मत व्यक्त करावं लागेल असं यामध्ये म्हटलेलं आहे. पुढं असं म्हटलेलं आहे, it will not be possible to decide the issue of possession. फक्त कब्जाबद्दल ह्या अशा स्वरूपाच्या मनाईच्या दाव्यामध्ये फाइंडिंग देता येणार नाही जोपर्यंत मालकी हक्काबद्दलचा जो आहे तो फाइंडिंग देता येणार नाही. पुढं असं म्हटलेलं आहे सी मध्ये, but a finding on title cannot be recorded in a suit for injunction. आता वादीने तर दावा दाखल केलेला आहे मनाईचा फक्त, तर अशा मनाईच्या दाव्यामध्ये मालकी कोणाची याबद्दलचं जे आहे ते मत नोंदवता येणार नाही असं म्हटलेलं आहे. अनलेस कधीपर्यंत, there are necessary pleading, वादीने तसं त्यांच्या दाव्यामध्ये म्हटलेलं असलं पाहिजे, and appropriate issues regarding the title either specific or implied as noticed in Animuthu जी एक दुसरी केस होती थेवर, म्हणजे दोन हजार पाचची होती, सर्वोच्च न्यायालयाने त्याही केसमध्ये अशा स्वरूपाचे फाइंडिंग दिलेले होते की काय असलं पाहिजे, तर सर्वात आधी प्लिडिंग असलं पाहिजे, म्हणजे वादीने त्यांच्या दाव्यामध्ये म्हटलेलं असलं पाहिजे, त्याच्यावर मुद्दा निघलेला असला पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यावर माननीय कोर्टाने त्यांचं फाइंडिंग दिलं पाहिजे, म्हणजे निकाल दिला पाहिजे मालकी हक्काच्या संदर्भामध्ये. तरच ही मनाईच्या स्वरूपाचे असे दावे चालू शकतील जेव्हा मालकी हक्काबद्दलचा वाद असेल. पुढे आपण जर पाहिलं, where the averments regarding the title are absent, जर त्याच्यामध्ये लिहिलेलं नसेल मालक in a plaint and where there is no issue relating to the title, दाव्यामध्येही मालकी हक्काबद्दल जास्त डिटेल लिहिलेलं नाही, कशी आली काय आली मालकी त्याबद्दल मुद्दाही मेहरबान कोर्टाने काढलेला नाही आणि दावाही मनाईचा आहे. The court will not investigate or examine or render a finding on the question of title. मालकी हक्काबद्दल माननीय कोर्टाने तपास करायचा नाही की कोणाची मालकी आहे. In a suit for injunction, त्याच्यामध्ये जेव्हा फक्त मनाईचे दावे येतात तर त्याच्यामध्ये फक्त कब्जा कोणाचा आहे हे पाहिलं जातं आणि ज्यां जे मनाईचा दावा घेऊन येत आहेत तर त्यांची मालकी जी आहे ती कशी आहे ते पाहिलं जातं. परंतु even where there are necessary pleading and issue if the matter involves, परंतु त्या दाव्यामध्ये जर असा मुद्दा असा प्रश्न असेल involves complicated questions of fact and law relating to the title, म्हणजे दोन्ही व्यक्तींचे दावे हे खरे वाटत असतील की यांचीही मालकी आहे असं वाटतंय, त्यांचीही मालकी आहे असं वाटतंय, दोघंही क्लेम करतायत, दोघांनी डॉक्युमेंट्स हजर केलेले आहेत आणि त्याच्यावर मेहरबान कोर्टाने ठरवायचं आहे की दोघांपैकी कोणाची जी आहेत ती कागदपत्र खरी आहेत. तर question of fact and relating to title, the court will relegate the parties to the remedy by way of comprehensive suit for declaration of title instead of deciding the issue in a suit for mere injunction. म्हणजे जेव्हा complicated question of law and fact असेल, आपल्याला असं वाटत असेल की प्रतिवादीही म्हणतोय की ती मिळकत त्यांच्या मालकीची आहे, प्रतिवादीही म्हणतोय की ताबा त्यांचा आहे, वादीही म्हणतोय की मिळकत त्यांच्या मालकीची आहे, वादीही म्हणतोय की त्यांचा ताबा आहे, अशा परिस्थितीमध्ये वादीने त्यांची मालकी माननीय कोर्टामधून जाहीर करून घेणं गरजेचं आहे. फक्त अशा स्वरूपाचा मनाईचा दावा दाखल करून प्रतिवादीच्या विरुद्ध प्रोहिबिटरी इंजंक्शन, प्रतिबंधात्मक आदेश जो आहे तो मागता येणार नाही की माझ्या कब्जाला हरकत करू नये, unless and until his title is to be declared by the competent court. आता पुढं जे आहे याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे डी मध्ये, Where there are necessary pleading relating to the title, appropriate issue relating to relating to the title on which the parties laid evidence, if the matter involved in a simple and uh, straightforward, म्हणजे सरळ सरळ जर विषय असेल, the court may decide upon the issue regarding the title. जर का वादातलं टायटलच नसेल तर फक्त कब्जा कोणाचा आहे याबद्दल डिसिजन द्यावं आणि त्याबद्दल मनाई द्यावी किंवा नाही हे ठरवावं, असं यामध्ये म्हटलेलं आहे. Even in a suit for injunction, म्हणजे मनाईचा जरी असेल तरी, जर त्या मालकीबद्दल वादच नसेल तर. But in such cases are the exception to the normal rule that the question of title will not be decided in the suit for injunction. जे असा सुद्धा डिफेन्स वादीतर्फे घेतला जाऊ शकतो की माझा दावा हा फक्त मनाईचा आहे, मनाईच्या दाव्यामध्ये फक्त कब्जा कोणाचा आहे हे पाहण्यात यावं, माझी मालकी आहे किंवा नाही हे मनाईच्या दाव्यामध्ये पाहण्यात येऊ नये, कारण मनाईच्या दाव्यामध्ये फक्त कब्जा पाहिला जातो. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे, बट पर्सन्स, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, बट सच केसेस, अशा प्रकारच्या केसेसमध्ये आर the exceptions, म्हणजे जिथं मालकीवर क्लाउड आहेत, जिथं दोघंही मालकी क्लेम करतायत, वादीची मालकी डिस्प्युटेड आहे त्या परिस्थितीमध्ये, but such cases are the exceptions to the normal rule that question of title will not be decided in suit for injunction. तर तो फक्त मनाईचा दावा असेल तर त्याच्यामध्येच मालकी कोणाची आहे हे ठरवण्यात येऊ नये, तसं ठरवता येणार नाही. But persons having clear title and possession suing the injunction, ज्यांनी दावा दाखल केला आहे त्यांना क्लिअर टायटल आहे, त्यांच्याकडे क्लिअर पजेशन आहे, should not be driven to the costlier and more encumbrances remedy for suit for declaration. म्हणजे ज्याच्यामध्ये वादीचं स्पष्ट टायटल दिसते, प्रतिवादीचं टायटलबद्दल डिस्प्यूट नाही आहे आणि या वादीचा कब्जा आहे असं दिसते, तर त्या केसेसमध्ये मालकी ठरवून मागण्याची गरज नाही. परंतु शब्द असा वापरलेला आहे की when there is a cloud on the title, म्हणजे ढग आहेत मालकीबद्दल, मालकी स्पष्ट नाही आहे, दोघंही म्हणतायत मालकी आहे, त्या परिस्थितीत नाही. तर पुढं असं म्हटलेलं आहे की remedy for suit for declaration merely because some meddler vexatiously wrongfully makes a claim or tries to encroach upon the property. आता बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्याचा काही संबंध नसतो आणि वादीने त्यांच्या विरुद्ध दावा दाखल केल्यानंतर ते येतात आणि म्हणतात की प्रति वादी जो आहे तो या मिळकतीचा मालकच नाही, त्यांचा कब्जाच नाही आणि ही मिळकतीचे आम्ही मालक आहे, ही मिळकत आमच्या कब्जात आहे, असं फक्त ते म्हणतात. प्रत्यक्षामध्ये सर्वच्या सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते त्या वादीच्या बाजूने असतात. तर त्या परिस्थितीमध्ये अशी तक्रार एंटरटेन करू नये असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. पण जर का कागदपत्रावरून असं दिसत असेल की ह्यांचेही राईट्स आहेत, त्यांचेही राईट आहेत, जी वादीची मालकी आहे ती क्लिअर नाही आहे, वादीच्या संपूर्ण मिळकत जी आहे ती त्या वादीची नाही आहे, त्या मिळकतीवर मालकी हक्क वादीचे जे आहेत ते संशयास्पद आहेत, प्रतिवादी जे कागदपत्र दाखल केले आहेत त्याच्यावरून असं दिसतंय की वादीची मालकी नाही, तर त्या परिस्थितीमध्ये मात्र फक्त इंजंक्शनचा सूट जो आहे तो टेनेबल नाही असं म्हटलेलं आहे. आणि इंजंक्शनच्या सूटमध्ये मालकी ठरवता येणार नाही असंही म्हटलेलं आहे. No doubt this court has held that where there are necessary pleading regarding the title and appropriate issue relating to the title on which the parties laid evidence, if a matter involves a simple and safe, uh, straightforward, the court may decide upon the issue regarding the title even a suit for injunction. जर वादच नसेल, फक्त कब्जाबद्दल वाद असेल, फक्त हरकत अडचणीबद्दल वाद असेल, तर अशा स्वरूपाच्या दाव्यामध्ये सिम्प्लिसिटरी इंजंक्शन असेल, स्ट्रेट फॉरवर्ड केस असेल की दोघांची वेगवेगळी मिळकत आहे किंवा प्रतिवादीचे फक्त आरोप आहेत, कागद काहीच नाहीत, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट मनाईच्या दाव्यामध्ये सुद्धा म्हणू शकतं की ही मिळकत वादीच्या मालकीची आहे आणि वादीच्या कब्जे वहिवाटीमध्ये आहे. हाऊएव्हर, तथापि काय म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने, तर तथापि स्ट्रेट फॉरवर्ड असेल तर ठीक आहे, परंतु तथापि it has been held that such cases are the exceptions to the normal rule that question of title will not be decided in a suit for injunction. म्हणजे या अपवादात्मक केसेसमध्ये स्ट्रेट फॉरवर्ड केसेस असतील, उतारे वेगळे असतील, मालकी हक्क वेगळ्या पद्धतीनं दोघांना आलेले असतील, प्रतिवादीचा वादीच्या जमिनीशी काही संबंध नसेल मालकी हक्काशी, त्या परिस्थितीमध्ये अपवाद म्हणून त्या इंजंक्शनच्या सूटमध्ये मालकी हक्क वादीचा आहे असं माननीय कोर्ट ठरवू शकेल. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, आपण जर पाहिलं तर आता ही जी केस होती समोरची, तर त्या केसच्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं म्हटलेलं आहे पॅरा नंबर अठरामध्ये, it could thus clearly be seen that, असं दिसून येतं की this is not a case where the appellant plaintiff, या केसमध्ये जे अपिलामध्ये गेले होते ते मूळ वादी होते, can be said to be have a clear title over the suit property. म्हणजे जे मेहरबान कोर्टासमोर पुरावा आला त्यावरून माननीय कोर्टाने असा निष्कर्ष नोंदवला की वादींना या केसमध्ये क्लिअर टायटल नाही, त्यांचा दावा फक्त मनाईचा आहे. It would be thus seen that this is not a case where the appellant plaintiff can can be said to have a clear title over the suit property or that there is no cloud on the appellant plaintiff's title over the suit property. असं नाही की त्यांच्या मालकी हक्कावर ढग नाहीत, म्हणजे थोडक्यात त्यांची मालकी क्लिअर आहे, सुस्पष्ट आहे असं या केसमध्ये नाही असं म्हटलेलं आहे. मालकीबद्दल संशय आहे असं म्हटलेलं आहे. तर त्या परिस्थितीमध्ये काय म्हटलेलं आहे पुढं की There is a serious dispute between the appellant plaintiff and the respondent defendant with regard not only to the title over the property but also its identification, which cannot be decided unless the entire documentary as well as oral evidence is appreciated in full-fledged trial. म्हणजे जेव्हा मालकीबद्दल वाद असतो तेव्हा त्याची मालकी ठरवणं आणि त्याच्यासाठी फुल फ्लेज्ड ट्रायल होणं हे गरजेचं असतं. आणि पुढं जर पाहिलं आपण, ही जी केस आहे तर या केसच्या आपण निष्कर्षाकडे येतोय. तर या केसच्या निष्कर्षामध्ये पॅरा नंबर नाईन्टीन बीमध्ये जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं म्हटलेलं आहे की पॅराग्राफ जो आहे तो अंथावला सुधाकर जे आहे, ही जी केस आहे त्याच्यातला एकवीस नंबर पॅराग्राफ जो आहे तर त्याचा पुन्हा एकदा संदर्भ दिलेला आहे. आणि ज्या केसमध्ये डायरेक्टली टायटल जे आहे ते सबस्टेन्शियली डायरेक्टली आणि सबस्टेन्शियली जे आहे ते डिस्प्युटेड असेल तर त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते मालकी हक्क ठरवला पाहिजे असं म्हटलेलं आहे. आणि आपण जर त्याचा पॅरा नंबर वीस जर पाहिला तर पॅरा नंबर वीसमध्ये सुद्धा जी केस आहे एक झारखंड स्टेट बोर्ड how state housing board विरुद्ध दिदार सिंग व इतर ही सुद्धा केस आहे, त्याचाही संदर्भ दिलेला आहे आणि त्याच्याही मध्ये म्हटलेलं आहे की it is well settled by centena of judgment in this court that in each and every case where the defendant disputes the title of the plaintiff is not necessary that all those cases plaintiff have to seek the relief of declaration. व केवळ प्रतिवादी आला कैफियतमध्ये म्हणाला की वादीची मालकीच नाही तर अशा प्रत्येक केसेसमध्ये टायटल डिसाईड करण्याची गरज नाही असं म्हटले. A suit for mere injunction does not lie is not necessary that in all <clears throat> those cases plaintiff have to seek the relief of declaration. A suit for mere injunction does not lie only when the defendant raises a genuine dispute with regard to the title and when he raises a cloud over the title of the plaintiff. म्हणजे प्रतिवादीने खरेखुरे पुरावे दिले पाहिजेत की वादीला या मिळकतीची मालकी नाहीये, वादीचा या मिळकतीमध्ये पूर्ण हक्क नाहीये, याचे खरे पुरावे जे आहेत, सकृत दर्शनी दिसणारे पुरावे जे आहेत ते दिले पाहिजेत. आणि वालकी वादीच्या मालकी हक्कावर ढग निर्माण करणारे जे आहेत, ज्या गोष्टी आहेत किंवा त्यांची सुस्पष्टता मालकी नाही असं जे आहे ते केसमध्ये आणलं गेलं पाहिजे. Then necessarily अशा परिस्थितीमध्ये in those circumstances plaintiff cannot maintain a suit for bare injunction. आणि जर वालकी मालकी जी वादीची आहे ती वादामध्ये असेल, जर वादीची मालकी ही डिस्प्युटेड असेल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ती सुस्पष्ट नसेल, त्याच्याबद्दल काही संभ्रम असेल, संशय असेल, त्याच्यावर प्रतिवादीचे सुद्धा काही हक्क असू शकतात, अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते त्या परिस्थितीमध्ये फक्त मनाईचा दावा की माझ्या कब्जाला हरकत करू नये, माझ्यामध्ये अतिक्रमण करू नये किंवा इतर जे प्रोहिबिटरी रिलीफ्स आहेत without declaring the title of the plaintiff, तर असं म्हटलेलं आहे in those circumstances, necessarily in those circumstances plaintiff cannot maintain a suit for bare injunction. फक्त मनाईचा दावा अशा परिस्थितीमध्ये चालू शकत नाही असं म्हटलेलं आहे. आणि पॅरा नंबर बावीसमध्ये the appeals are therefore dismissed. However, म्हणजे वादीचं वादीने जे अपील दाखल केलेलं होतं की मी मनाईचा फक्त तो जो दावा आहे तो जो मेहरबान कोर्टाने नामंजूर केलेला होता तर तो चुकीचा आहे असा निर्णय म्हणून वरिष्ठ कोर्टामध्ये गेलेले होते मूळ वादी, तर त्यांचं जे अपील आहे ते नामंजूर केलेलं आहे. However taken into consideration the facts on and suits of the pleading since दोन हजार तीन, we direct learned trial court to try and decide the suit. जी खालची केस आहे ते लवकर चालवावे असं म्हटलेलं आहे एक वर्षाच्या आतमध्ये. परंतु या केसच्या संदर्भावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की जर केस स्ट्रेट फॉरवर्ड असेल, मालकी हक्काबद्दल वाद नसेल तर मनाईचा दावा चालतो. परंतु मालकी हक्काबद्दल जर वाद प्रतिवादीने उपस्थित केला आणि वादीच्या मालकी हक्कावर क्लाउड निर्माण झाले तर त्या परिस्थितीमध्ये सिम्प्लिसिटर सूट फॉर इंजंक्शन जो आहे त्याबद्दल मेंटेन जो आहे plaintiff cannot maintain a suit for bare injunction असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि दुसरी ही एक केस आहे जी दोन हजार पंचवीसची सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हाच जो सेम व्ह्यू आहे तो पुढं रिपीट झालेला आहे. त्या केसचं नाव आहे Manohar Fatima Imran versus Messrs Vishweshwara Infrastructure Limited. हे सात मे दोन हजार पंचवीसची केस आहे. यामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची जे आहे तो संदर्भ आहे की when there is a cloud on the title of the plaintiff where suit for injunction is not tenable. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल, समजली असेल. साध्या सोप्या भाषेमध्ये मी प्रयत्न केला की आपल्याला या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचं साध्या सोप्या भाषेमध्ये विश्लेषण करून द्यावं. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर का कलरचं बटन आलेलं असेल हाईप नावाचं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करावं आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करावं. धन्यवाद.